टप्प्यात आला की कार्यक्रम करतो, जयंत पाटलांचं हे पेटंट वाक्य. या वाक्यावर जयंत पाटलांनी आपल्या अनेक विरोधकांना आजपर्यंत आवाक्यात आणलं. राज्याच्या राजकारणात ज्याप्रमाणे शरद पवारांची प्रतिमा तशीच सांगली जिल्ह्याच्या राजकारणात जयंत पाटलांची प्रतिमा. जयंत पाटलांच्या नादी लागायचं नाही, वेळ साधून जयंत पाटील हिशोब पक्का करतात असं सार्वत्रिक मत जयंत पाटलांबाबत आहे. पण विस्थापित राजकारणातून आलेल्या पडळकरांनी जयंत पाटलांना थेट भिडायला सुरुवात केली. आता या राजकारणाचा मध्यंतर म्हणजे पडळकरांनी केलेली टीका आणि त्यानंतर झालेली सभा. पडळकरांनी जयंत पाटलांवर टीका करताना राजाराम बापूंवर शेलकी टीका केली आणि पडळकरांवर ही खेळी उलटली. पक्षातून देखील पडळकरांना समज मिळाली, पण पवार गटाने ही वेळ साधून सांगलीत महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढला. पडळकरांवर या सभेतून टीका करण्यात आली आणि सांगली जिल्ह्यातून भाजपलाच बॅकफुटवर ढकलण्याची खेळी करण्यात आली. पण हे होतं मध्यांतर. आता मध्यांतर का म्हणतोय, कारण या खेळाचा दुसरा डाव सुरू झालाय. सांगलीचे पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते Chandrakant Patil यांनी सांगलीत बोलताना एक ऑक्टोबरला भाजप इशारा मोर्चा घेणार असल्याचं स्पष्ट केलं. पण Chandrakant Patil इतक्यावरच थांबले नाहीत. पडळकरांनी राजाराम बापूंवर टीका करून चूक केल्याचं स्पष्ट करताना पडळकरांना उद्देशून अरे गोपीचंद, राजाराम बापू पाटील यांच्यावर बोलायची गरज नाही, त्यांच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांचा भ्रष्टाचार बाहेर काढायचा. सांगली जिल्हा बँक, ऑनलाईन लॉटरी घोटाळा, सर्वोदय कारखाना या प्रकरणांची आठवण जयंत पाटलांना करून दिली. या प्रकरणांची चौकशी झालीच पाहिजे असं चंद्रकांत पाटील म्हणाले. तसा इशारा त्यांनी या सभेतून दिला आहे आणि हीच गोष्ट जयंत पाटलांसाठी खरी अडचण ठरणार आहे असं आपल्याला म्हणता येतं. आता चंद्रकांत पाटलांची ही टीका महत्त्वाची का आहे आणि हा इशारा जयंत पाटलांचा कार्यक्रम करण्यासाठी योग्य गाव का ठरू शकतो हे समजून घेऊ. तर जिल्ह्याच्या राजकारणात प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी लाईन आहे. जयंत पाटलांचं राजकारण प्रस्थापित राजकारण्यांचं, पर्यायाने सहानुभूतीच्या राजकारणाचा फॅक्टर जयंत पाटलांच्या दिशेने कधी झुकला नाही. मात्र राजाराम बापूंवर टीका करून पडळकरांनी जयंत पाटलांना आयती संधी दिली. इथे जयंत पाटलांना सहानुभूती मिळण्याचं प्रमुख कारण ठरलं राजाराम बापूंची जिल्ह्याच्या राजकारणात असणारी प्रतिमा. शून्यातून राजकारण उभा करणाऱ्या राजाराम बापूंना, वसंतदादांना मानणारा मोठा गट आजही जिल्ह्यात आहे. राजकारणामुळे असे लोक आज वेगवेगळ्या गटात विभागले असले तरी ज्येष्ठ नेत्यांबाबत सहानुभूतीचा हा फॅक्टर आजही राजकारणात अंडरकरंट म्हणून महत्त्वाचा ठरत असतो. पर्यायाने जयंत पाटील या टीकेमुळे पुन्हा केंद्रबिंदूवर आले. मात्र चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांवर वर्मी घाव घातला. लॉटरी घोटाळा, जिल्हा बँक आणि सर्वोदय कारखाना ही तीन प्रकरणं जयंत पाटलांना वास्तविक अडचणीची ठरणारी आहेत. या प्रकरणांमुळेच जयंत पाटलांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा झटत असतात. आता ही तीन प्रकरणं काय आहेत आणि त्याचा जयंत पाटलांना कसा फटका बसू शकतो ते पाहू.
तर पहिलं प्रकरण लॉटरीचं. तर जयंत पाटील अर्थमंत्री असताना दोन हजार एक ते दोन हजार नऊ या काळात महाराष्ट्र सरकारच्या ऑनलाईन लॉटरी विभागात तब्बल अडीच ते तीन लाख कोटींचा महाघोटाळा झाल्याचा आरोप सनदी अधिकारी आनंद कुलकर्णी यांनी केला होता. या कथित घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश देखील देण्यात आले होते, पण या प्रकरणाचा अहवाल दडपण्यात आल्याचा आरोप आहे. कायद्याचं उल्लंघन करून लॉटरी संचालनालयातल्या अधिकाऱ्यांनी लॉटरी चालकाला फायदा दिला. ऑनलाईन लॉटरीसाठी निविदा मागवताना एकाच अर्जदाराला प्राधान्य दिलं, अनेक नियमांचा भंग केला. हे सगळं अर्थमंत्री जयंत पाटील यांच्या आशीर्वादानेच झालं असा आरोप आनंद कुलकर्णी यांनी केला होता. या आरोपांची एक टांगती तलवार जयंत पाटलांवर कायमच राहिलेली आहे. दुसरं प्रकरण आहे ते जिल्हा बँकेचं. जयंत पाटलांचे विश्वासू म्हणून दिलीप पाटील ओळखले जातात, ज्यांनी परवाच्या सभेत भाजप, गोपीचंद पडळकर आणि फडणवीसांवर टीका केली. ते अध्यक्ष असताना जिल्हा बँकेत घोटाळा झाल्याचा आरोप होत आलेला आहे. या प्रकरणाच्या चौकशीला देखील मविआच्या काळात तीन वेळा स्थगिती देण्यात आली होती. त्यानंतर सत्तांतर झालं आणि ही स्थगिती उठवण्यात आली. जिल्हा बँकेत सर्वपक्षीय संचालक मंडळ असलं तरी कर्ज प्रकरणात अनियमितता, नोकर भरतीत गैरव्यवहार असे आरोप जयंत पाटलांवर आणि त्यांच्याशी संबंधित संस्थांवर होत आलेले आहेत. तिसरं प्रकरण आहे ते सर्वोदय कारखान्याचं. दोन हजार सात मध्ये कारखाना अडचणीत आल्यानंतर राजाराम बाप्पू कारखान्याने हा कारखाना खरेदी केला. मात्र खरेदी न करता कारखाना चालवावा अशा सूचना साखर आयुक्तांनी दिल्या. पुढे सहकार खातं आणि उच्च न्यायालयापर्यंत हा वाद पोहोचला. वास्तविक राजाराम बाप्पू कारखान्यांचे युनिट वाढवताना सर्वोदय कारखाना ताब्यात घेतल्याची टीका जयंत पाटलांवर होत असते. या प्रकरणात बरीच अनियमितता असल्याचं बोलण्यात येतं. या प्रकरणात जयंत पाटील अडचणीत येतील असाही दावा केला जातो. आता ही तीन प्रकरणं चर्चेत असली तरी या तीनही प्रकरणातून चौकशीचा फास आवळण्यात आला तर जयंत पाटील खऱ्या अर्थाने अडचणीत सापडतात. नेमकं कसं ते देखील पाहू. तर त्याचं पहिलं कारण म्हणजे जयंत पाटलांचा बेस हा पूर्णपणे संस्थात्मक राजकारणाचा राहिलेला आहे. असं सांगण्यात येतं की सांगली जिल्ह्यातला जवळपास साठ सत्तर टक्के ऊस राजाराम बाप्पू कारखाना आणि या कारखान्याचे युनिट गाळप करतात. राजाराम बाप्पू कारखान्याचं एका हंगामाचं सांगायचं तर युनिट एक मधून अंदाजे पंधरा लाख, युनिट दोन मधून तीन लाख, युनिट तीन मधून तीन लाख, युनिट चार मधून दोन लाख असा किमान पंचवीस ते तीस लाख टन ऊसाचं गाळप एकट्या जयंत पाटलांच्या अधिपत्याखाली असणाऱ्या कारखान्यांमधून होत असतं. अर्थात या संस्था मोठ्या आहेत आणि राजकारणापलीकडे या संस्था व्यवस्थित जपणं जयंत पाटलांसाठी आवश्यक ठरतं. दुसरीकडे जयंत पाटलांच्या संस्थात्मक राजकारणात दुग्ध संस्था कृष्णा दूध सारखा brand, engineering college, Rajaram Bapu bank अशा महत्त्वाच्या संस्था आहेत. या गोष्टी जयंत पाटलांच्या राजकारणाचा बॅकबोन आहेत. या संस्थात्मक राजकारणामुळे वातावरण विरोधात असलं तरी जयंत पाटलांचा पराभव होणं अशक्य ठरतं, कारण संस्था संस्थेचा लाभार्थी असणारा वर्ग मोठा आहे. अर्थात ही ताकद असली तरी हीच गोष्ट जयंत पाटलांना सत्तेसोबत राहण्यासाठी बांधील देखील ठेवते, कारण संस्थेचं राजकारण गडबडलं तर होणारा फटका राजकारणातल्या पराभवापेक्षा मोठा ठरू शकतो. चंद्रकांत पाटलांची टीका म्हणजे डायरेक्ट या संस्थांच्या दिशेनं उठलेलं बोट म्हणून आपल्याला पाहता येतं. थोडक्यात संस्था अडचणीत आल्या तर जयंत पाटील सर्वार्थाने अडचणीत येऊ शकतात. जयंत पाटलांचा कार्यक्रम होऊ शकतो असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे सांगली जिल्ह्याचं राजकारण. बऱ्याच दिवसांनी जयंत पाटलांच्या मागे कदम पाटील गट उभा राहिलेला दिसला. पडळकरांना विरोध करण्यासाठी अंतर्गत गट एकत्र आले, पण इथेही जयंत पाटील आमचे विरोधक अशा प्रकारचा सूर विशाल पाटलांनी आवळला. वास्तविक जिल्ह्याच्या राजकारणात आपल्याशिवाय इतर नेत्यांना, गटांना मोठं होऊ न देण्याचं राजकारण जयंत पाटलांनी केल्याचं सांगितलं जातं. जयंत पाटील सत्तेच्या केंद्रबिंदूवर होते तेव्हा दादा घराण्याचा जिल्ह्याच्या राजकारणात पुनर्जन्म होणार नाही याचीच काळजी त्यांनी घेतली. यावेळी लोकसभेला विशाल पाटलांना तिकीट मिळू नये याची आखणी जयंत पाटलांनीच केल्याचे आरोप देखील झाले. दुसरीकडे आर आर पाटलांच्या पश्चात रोहित पाटलांचा जम बसू नये याची काळजी देखील जयंत पाटील घेत असल्याचं बोललं जातं. विश्वजित कदम यांच्याबाबत देखील जयंत पाटलांची तीच भूमिका राहिल्याचं सांगण्यात येतं. थोडक्यात मदन पाटील, पतंगराव कदम आणि आर आर पाटील यांच्या पश्चात या तिन्ही गटांची स्पेस जयंत पाटलांनी आपल्याकडे खेचून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. आता परवाच्या मोर्चात रोहित पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम जयंत पाटलांसाठी व्यासपीठावर आले असले तरी हे तिन्ही नेते हातचं राखून भूमिका घेताना दिसतात. जयंत पाटील पुन्हा केंद्रबिंदूवर आले तर आपल्या राजकारणात हस्तक्षेप होईल याची जाणीव या तिन्ही नेत्यांना आहे. अशावेळी अंतर्गत राजकारणातून जयंत पाटील सापडत असतील तर अंग काढून घेण्याचं राजकारणच होताना दिसू शकतं. काल चंद्रकांत पाटलांच्या दौऱ्यात विशाल पाटील यांनी व्यासपीठ शेअर केलंच होतं, त्यामुळे डाव टाकलाच तर जयंत पाटील या चौकशीच्या फेऱ्यानंतर एकटे पडल्याचं दिसू शकतं. थोडक्यात इशारा मोर्चा हा सर्वार्थाने जयंत पाटलांसाठी इशारा ठरू शकतो आणि ही जयंत पाटलांसमोरची सर्वात मोठी अडचण ठरू शकते हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील ही नाकाबंदी उलथवून टाकू शकतील का? यंदा जयंत पाटीलच टप्प्यात आले आहेत का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.